आपल्या उद्धव बाळासाहेब या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाकरे यांच्या मार्गदर्शने जिल्हा प्रमुख सजित साहेबांच्या मार्गदर्शने तालुका प्रमुख कुंडंजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या संपर्क प्रमुख मा विगेदरा मात्रे यांच्या वाढदिवसा निमित्ताने व विधो यांच्या मार्गदर्शनाने जो भगवा सप्ताह या निमित्ताने आज आम्ही इथं जिल्हा जिल्हा परिषद शेल्स खंडातील जे कामे मंजूर केले त्यां ते साधून आपण याला गरजू देणार लोकांना आपण जे जे वाटप साहित्य केलेले जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत मागासवर्गीयांना रोजगारासाठी तरुण तरुणींना रोजगारासाठी आर्थिक सहाय्य पंचवीस आर्थिक सहाय्य मंजूर झाले तसेच मागासवर्गीयांना घर दुरुस्तीसाठी चाळीस हजार रुपये मंजूर करून मंजूर करत आलेले आणि रोजगाराच्या रोजगार या हेतू साधून पाच जणांच्या ग्रुप दोघ एकत्र करून रोजगार रोजगारासाठी आपण डी जे मंजूर करून दिलेले खाली नृत्य आहे परंतु आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या मागण्यासाठी म्हटलं समाजसेवेचे ऐंशी टक्के समाजसेवे वीस टक्के राजकारण करून